नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे, काजल ही चांदेकरांच्या घरी आलेली असते आणि रूमच्या बाहेरून उभे राहून तिने अद्वैत आणि कला यांचं सर्व बोलणं तिने ऐकलेलं असतं. ती म्हणते की आपण तायडीला भेटायला आलो आहोत. यावरती अद्वैत लगे रूमच्या बाहेर निघून जातो. त्यानंतर कला काजलला विचारते की गुंड्या, अगं तुला नक्की आईने पाठवलं ना? तिला येऊ नको म्हटले तर तिने तुला पाठवलं आहे. काजल म्हणते की तायडे अगं ते सर्व जाऊन दे, परंतु तू कशी आहे अगोदर मला सांग. दाजी तुझ्यावरती फार चिडलेले आहेत का? परंतु मला तर आज हे सर्व पाहून असं नाही वाटलं की दाजी खूप चिडलेले आहेत. तुमच्या बोलण्यावरून समजलं की तुम्ही एकमेकांशी खूप शांततेने बोलत होतात. कला म्हणते की हो अगं गुंड्या, पण तू आईला सांग इकडं सगळं ठीक आहे. ती म्हणते की मी समजावेल चांदेकरला, त्याला समजावल्यानंतर तो अगदी ठीकच असतो अगं, थोडा वेळ शांत होतो, चिडतो, परंतु इतकं काही नाही. मुळातच मात्र हे सर्व कोण करत आहे ना हे मला कळालेलं आहे असं कला म्हणते. त्यामुळे मला समजलं आहे की चांदेकरसोबत कसं वागायचं, आता चांगलंच ठाऊक झालं आहे. तेव्हा काजल म्हणते की एक मिनिट ताई, अगं या सगळ्यामागे नक्की कोण आहे असं तुझं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा कला म्हणते की अगं काजू तू काळजी नको करू, हे बघ घरी आई वाट पाहत असेल, तू घरी जा. काजल म्हणते की ताई मी घरी जायला निघते. काजल पुढे जाते आणि नंतर थांबते. तिच्या डोक्यात कसला तरी विचार सुरू असतो. परत ती कलाला विचारते की ताडे तुला एक गोष्ट सांगू का? घरामध्ये सगळं काही तू इतकं धीराने कसं काय सांभाळतेस गं? कारण मी हे सर्व करू शकले नसते. तेव्हा कला विचारते, अगं गुंड्या तू नेमकं काय बोलते आहेस, नेमकं तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा काजल बरं जाऊ दे म्हणते, अगं तसं नाही, म्हणजे मी कंपेअर करत होते ना, आज जर तुझ्या जागी मी असते तर काय केलं असतं बरं? तू फार असं मनावर नको घेऊ, तू सगळं काही अगदी धीराने सहन करते आहेस असं मला म्हणायचं होतं. आणि ती निघते. मी घरी जाऊन आईला सांगते की तुमच्या दोघांमध्ये सर्व काही ठीक आहे, असं भांडण वगैरे काहीही नाही, बाकीचेही सर्व ठीक आहेत असं मी जाऊन आईला सांगते. आई तुला माहितीच आहे ना किती टेन्शन घेत असेल ती, आता तुझीच काळजी करत असेल. तेव्हा कला म्हणते की हो काजल, अगं लवकरातल्या लवकर जा, गुंड्या तू आईची काळजी घे, चल तिची काळजी घे, बाय. असं कला आणि काजल यांच्यामध्ये बोलणं होतं व ते एकमेकांना भेटतात, एकमेकींच्या प्रेमाने भेटतात. गुंड्यासुद्धा म्हणते की हो चल ताई तू काळजी घे, मी निघते आता. एकमेकींना प्रेमाने भेटून काजल तिथून निघून जाते. तेव्हा कलाला आपल्या आईची काळजी लागलेली असते.